सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अजिबात तुम्ही घाई करू नका. तर महाराज प्रचंड भयंकर ती भैरवी आहे आणि अशी भैरवी तुमच्या गळ्यात पडूशी वाटत नाही असं तुम्हाला सगळ्यांना जर वाटत असेल तर तुम्ही आज जायची भैरवी घ्यायची नाही. आज सेवे लागे सेवक झाला होता तुमच्या निजचरणा. लगेचच आता मी वाणीला पूर्णविराम देणार आहे. त्यासाठी हा दसरा संपन्न करत असताना देव आपल्याकडे येतात, ती ऊर्जा शक्ती प्राप्त करण्यासाठी, आपल्याला देण्यासाठी ती ऊर्जा शक्ती तुम्हाला प्राप्त करायची. आणि सगळं सहा विकाराचा रावण, सहा विकाराचा रावणाचा दहन तुम्हाला करायचं आहे. आणि ते दहन करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? तुम्ही स्वामींचे चिंतन करा, महाराज तुमची चिंता करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की. आजची अन्नदान सेवा स्वामी भक्तिपरायण राजेजी यामाने राहणार ग्रामप्रदक्षिणा करता पालख्या निघत असतात. कधी विचार करतो का आपण की ह्या पालख्या का निघतात, कशासाठी निघतात? आम्हाला फक्त एकच माहिती की आजच्या दिवशी राम इकडे आला आणि रावणाचं दहन केलं, तो मरण पावला, वध केला, म्हणून आम्ही दसरा साजरा करतो. दसऱ्याच्या बाबतीमध्ये अनेक पुरातन प्राचीन अनेक कथा आहेत. मला आज कथा भाग नाही सांगायचा, कारण तेवढा वेळही नाही माझ्याकडे आज. मुळात असं आहे की नऊ दिवसाची शारदीय नवरात्र उत्सव संपन्न झाली की खंडेनवमीच्या दिवशी घट उत्थापन होऊन जातं, म्हणजे देवी त्या ठिकाणी उत्थान होते आणि पुन्हा आपल्या मूळ सिंहासनावर स्थापन होऊन नऊ दिवस त्या जगज्जननी जगदंबेने शुंभ निशुंभ चंड मुंड प्रचंड अधिकरून सकल राक्षसांचा वध करत महिषासुराचा अंतिम वध केला. आणि देवादिकांनी, सकल देवादिकांनी, तेहतीस कोटी देवादिकांनी जगतजननीचा जय जयकार केला.
आणि मग जय जयकार झाल्यानंतर परंपरेनुसार मंदिरामधून देव बाहेर पडतात, गर्भगाभाऱ्यातून देव बाहेर पडतात. बऱ्याचशा गावांमध्ये ही अनेक वर्षापासूनची परंपरा चालू आहे. मी आत्ताच आमच्या दसऱ्या मेळाव्यातून दसऱ्याचं पूजन करून येताना एक लहान मुलगा त्याच्या वडिलांना विचारत होता, बाबा ह्या पालख्या इथं का येतात आणि दसरा म्हणजे काय? तर त्या बाबाने काय करावं, तू लहान आहेस अजून, तुला नंतर कळेल, असं त्याला काहीतरी आपलं उडवाउडवीची उत्तर दिली आणि आपलं घेऊन गेला. त्याचा दोष नाही त्याच्यामध्ये काय, त्याचं कारण असेल मुळात त्यालाच काही माहित नाही तर ते मुलाला काही डोंगर सांगेल का? आपली संस्कृती, आपले सण, आपले उत्सव हे तुम्हाला सगळ्यांनाच त्याची कल्पना पाहिजे. आणि ही कल्पना जर का आम्ही तुम्ही जर का ती प्राप्त करून घेतली नाही, हा संस्काराचा वारसा, ज्ञानाचा वारसा थोरांनी जर लहानांकडे जर नाही दिला तर तो कळणार कधी? नऊ दिवस कन्या नवमीच्या दिवशी शस्त्रपूजन वगैरे सगळं झालं की देव दसऱ्याच्या दिवशी, आपल्याकडे जुन्या काळातला एक शब्द आहे, सीमोल्लंघन खेळायला देव निघतात. देव सीमोल्लंघन खेळायला निघतात म्हणजे काय होतं, गावाची जी सीमा आहे, जी काही वेश आहे, त्या वेशीवर देव संपूर्ण गावातून ग्रामप्रदक्षिणा करून त्या वेशीवर येत असतात. आणि मग तिथे पारंपरिक ज्या ज्या गावात ज्या परंपरा आहेत की आपल्या म्हणजे आज त्याला सोनं म्हटलं जातं, ते सोन्याचं लेणं त्या ठिकाणी सगळ्यांना वाटलं जातं आणि मोठ्या प्रेमाने सगळे म्हणतात, सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. खरं सांगा, एवढा अनमोल सल्ला आज आपल्याला मिळतो, आपण तसं राहतो का? कधीतरी एक छोटासा विचार जर का मनाला स्पर्श केला ना, तर माणसाचं आयुष्य बदलून जात असतं. पण आपण आपले सगळे विचार आचार फक्त घेतो पण अंगीकृत करत नाही. त्याच्यामुळे तुमच्या आमच्यात काहीच बदल घडत नाही. मग ज्या बाळाच्या बाबतीत जे घडलं तेच तुमच्या बाबतीत सुद्धा घडणार आहे. तुम्हीही तुमच्या मुलांना हेच उत्तर देणार आहे. देव गर्भगाभाऱ्यातून वर्षातून एकदा निघतात. ज्यावेळेस नऊ दिवस जगतजननी जगदंबा या सृष्टीच्या कल्याणाहेतू या विश्वावर, या नवखंडावर आलेलं विघ्न दूर करण्यासाठी अनेक दैत्यांचा संहार करत असताना सकल देव देखील सुद्धा जप तप साधना आणि उपासनेला बसतात. आणि त्या उपासनेच्या माध्यमातून जी चैतन्य शक्ती, जी लहरी, जी शक्ती आहे ती जगतजननीला प्राप्त होत असते. आणि त्या प्राप्तीतून ती त्या सकल दैत्यांचा संहार करून ज्यावेळेस पूर्ण युद्ध जिंकलं जातं, विजयश्री यश प्राप्त होतं, त्याला विजयादशमी असं म्हटलं जातं. त्यालाच आपल्या ग्रामीण भाषामध्ये दसरा असं म्हटलं जातं. मंदिरामधल्या जे देव आहेत, ज्या देवता आहेत, ज्या देवी आहेत, ती बाहेर पडण्याची आज अनोखी पद्धत असते. आम्ही यातीचे म्हणून कलवलेने सांगतो. ज्यावेळेस आम्ही एरवी पौर्णिमेला देव मंदिरातल्या मंदिरात छबीला निघत असतात, मंदिरातल्या मंदिरात छबीला निघत असतात, पण दसऱ्याच्या दिवशी मात्र देव मंदिर गर्भगाभारा सोडून ग्रामप्रदक्षिणेला गावात निघतात. त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही देव हातात घेतो, यातीचे म्हणून का सांगतो, कारण एरवी देव हातात घेतल्याची अनुभूती आणि दसऱ्याला निघालेले देव निघायची अनुभूती फार वेगळी असते. त्यावेळेस त्या जगतजननीच्या किंबहुना त्या देवाच्या चेहऱ्यावर, किंबहुना त्या संपूर्ण देवतत्वावर प्रचंड देवत्व, प्रचंड ऊर्जा शक्ती, चैतन्य शक्ती, जणू काय आम्ही अखिल ब्रह्मांडाचं चैतन्य पेलवत नाहीये. बघितलं तर देवांचा मुखवटे फार फार तर अर्धा किलोचा, एक किलोचा, चांदीचा सोन्याचा असला तर कमी असतोय, आणि तांब्या पितळाचा म्हणलं की वजनदार असतो. पण कुठलाही देव आज मात्र पालखीत ठेवताना त्या त्या पुजाऱ्याला विचारा तुम्ही, त्याची अनुभूती वेगळी असते, त्यात तत्व वेगळं असतं, देवत्व वेगळं असतं, लहरी वेगळ्या असतात, प्रचंड चैतन्य शक्ती असतं, ब्रह्मांडाचं संपूर्ण तेज ती एकटी जगतजननी केवळ तिच्या कपाळातल्या कुंकुवामध्ये साठवत असते. संपूर्ण ब्रह्मांडाचं तेज, अखिल ब्रह्मांडाचं तेज, अखिल ब्रह्मांडाचं तेज ते केवळ तिच्या कुंकुवामध्ये साठवत असते. देव आपल्या गंधामध्ये भस्म असेल, चंदन असेल, गुलाल असेल, त्याच्यामध्ये ते साठवत असतात. देव पालखीमध्ये विराजमान होतात, देवांचा जय जयकार होतो आणि संपूर्ण गावातले अनेक भाविक भक्त, गावकरी, मानकरी, सगळी मंडळी जमा होऊन त्या त्या देवांचा जय जयकार करतात.
ज्यावेळेस पालख्या गावामध्ये येतात किंवा सीमोल्लंघनाच्या ठिकाणी पोचतात, काही काही ठिकाणी अनेक देवतांची भेट होते. मूळ देव एकच असतो. म्हणजे जसं जेजुरीच्या खंडेरायाला आपण पाहिलं तर कडेपठारचा आणि नव्या गडावला एकच खंडोबा, पण देवभेट आपण म्हणतो. आपलं स्वरूप आपल्याला पाहणं हे कशात पाहतो आपण? आपण आपल्याला कशात पाहतो? आरशात पाहतो. तसं तिथेही फार सुंदर अशी परंपरा आहे की खाली गडावर जर का खालच्या गडामध्ये पालखीत आरसा धरला तर वरच्या कडे पठाराच्या टेकडीवर असणाऱ्या पालखीतले देव त्या आरशात दिसतात. आजही ती परंपरा आहे. आत्मस्वरूप, आत्मचैतन्य, चैतन्य लहरी आणि ते तेज ते आज देव स्वतः त्या ठिकाणी साठवत असतो, किंबहुना पाहत असतो. मग अशा वेळेस सगळे अनेक भाविक भक्त आपण सगळी मंडळी देवाच्या पालखीला निघतो. त्यावेळेस पालखीच्या आजूबाजूला देवत्वाच्या शक्तीचा, चैतन्य शक्तीचा प्रचंड प्रसार आणि प्रसव होत असतो. देव ज्या ठिकाणी भेटतात त्या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी सोनं लुटून आपल्याकडे आपण एकमेकाला भेट देऊन, आलिंगन भेट देऊन आपण एकमेकाला सोनं देत असतो. आपटा म्हणजे सोनं देत असतो. मोठ्या प्रेमाने आपण एकमेकाच्या गळ्यावर पडत असतो. अगदी आजच्या दिवशी अगदी परंपरेचा जरी दुश्मन जरी समोर अचानक जरी आला तरी आपल्या मुखातून एकच शब्द निघतो, सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा. आणि अचानक आपण त्यांना गळाभेट देतो. ती ताकद आज आहे. एरवी त्याचं तो तोंड पाहत नाही, एरवी त्याला पाहिलं की याला त्रास होतो. पण का कोण जाणे, पण आज देवाच्या समोर आल्यानंतर कितीतरी वर्षाची खुन्नस जरी असली, दुश्मनी जरी असली तरी तो आजच्या दिवशी विसरून जातो. त्याला दसरा म्हणतात. लक्षात घ्या. आणि खरी परंपरा हीच आहे. आज मात्र तुम्हाला काय विसरायचं आहे? तुमच्या आमच्या शरीरामध्ये असणारे सहा विकार, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, लोभ, हे सहा विकार विसरून जायचे. आणि हे विसरण्यासाठी काय करावं लागतंय? अखंड भगवंताचं नामचिंतन करावं लागतंय. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट घेतो त्यावेळेस एखादी गोष्ट जाती, जिथं ज्या अर्थी कुठंतरी दूर निघालाय त्या अर्थी कुठंतरी पेटलंय, ज्या अर्थी कुठंतरी खड्डा पडलाय त्या अर्थी कुठंतरी चढ झालाय. तसं महाराजा आजच्या दिवशी आपण भगवंताचं नाम चिंतन जितकं करू तितकं आपल्या शरीरामध्ये असणारे सहा विकाराचा नाश होतो. आणि तो नाश म्हणजेच ते सहा विकार म्हणजेच खऱ्या अर्थाने रावण आहेत. रावण काही बाहेर नाही कुठं, रावण आपल्या शरीरामध्ये.
तो दहा तोंडाचा होता, हा सहा तोंडाचा आहे. हा सहा तोंडाचा आहे. त्याचे सहा तोंड सांगतोय, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार, लोभ. आणि हे सहा तोंडांच्या राक्षसाला या रावणाचं दहन करणं सगळ्यात कठीण आहे. समोरचा कितीही बलाढ्य असला तरी आपण त्याला पराजित करू शकतो, पण आपल्या शरीरामध्ये असणारे हे सहा विकार किंवा हे सहा असुर, सहा राक्षस यांना मारणं इतकं सोपं नाही. आणि त्याच्यासाठी एकच शस्त्र आहे, एकच उपाय आहे, आणि तो म्हणजे नामचिंतन. नामाच्या चिंतने बारा वाटा पलती उगणे. फक्त एकदा भगवंताचं नाव घेतलं तर संकट बारा वाटेने पळतात. एवढं भगवंताच्या नामामध्ये त्या ठिकाणी सामर्थ्य आहे, शक्ती आहे. आणि म्हणून रामाच्या नामाने दगड तरले, पण रामाने टाकलेला दगड बुडला. काय कळलं? प्रभू रामचंद्रांनी पाहिलं की सगळे वानर एका दगडावर राम लिहित आहेत, जय श्री राम म्हणतात आणि पाण्यामध्ये टाकतात. ते सगळेच्या सगळे पाषाण दगड तरंगतात. इकडं तिकडं बघितलं, सगळे वानर रात्रीचे झोपले, आरामाला गेले. एकटे प्रभू आमचे त्या समुद्राच्या तटावर बसले आणि त्यांना असं वाटलं की आपण एखादा दगड टाकून बघूया तो तरतोय का. म्हणून रामाने प्रभूंनी दगड कोजागिरीला मंदिरात पुन्हा जाते. हे आमचं पराकोटीचं भाग्य की जगाची जगज्जननी सर्व शक्तिमान की जिने ब्रह्मांडातल्या चालकाला, मालकाला आणि संहारकर्त्याला ब्रह्मा विष्णू महेश्वरा सुद्धा जन्माला घातलं, ती जगज्जननी आपल्या घरी मुक्कामाला यावी याच्यासारखं पराकोटीचं भाग्य नव्हतं. आणि तीच परंपरा इकडं आल्यानंतर आईसाहेब तुकाई मातेच्या जवळ आणि आपला मठ जर पाहिला तर, जर बारकाईने पाहिला तर खूप सुंदर महाराजांनी जागा निवडली. यमाई वाघाई तुकाई या तिन्ही देवींचा मध्य इथे सद्गुरू आहेत. जर खाली आपण पूर्ण उत्तरेला जर पाहिलं तर भुलेश्वर आहे, जिथं शिव आहे. ते सांगतात इकडे तिकडे भुलू नका, गुरुपादुका मठात चला. काय सांगतात ते? तरी काही भुलल्यासारखी लोक करतात. उत्तरेला भुलेश्वर आहे, पूर्वे बाजूला जर पाहिलं तर ह्या जय्याद्रीच्या पर्वतरंगा आणि या जय्याद्रीच्या पर्वतरंगाच्या अगदी टेकडावर अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीचा खंडेराया. इकडे पश्चिमेला जर पाहिलं तर ब्रह्म सोपान तो झाला, प्रत्यक्ष ब्रह्मपुरी पश्चिमे बाजूला आहे आणि दक्षिणेला कालभैरवनाथ वीरचा मस्को आहे.
या चार देवतांच्या, नीट ऐका, या चारही देवतांच्या आणि तीन शक्तींच्या मध्यभागी ही सद्गुरूंचा गुरु पादुका मठ आहे. महाराजांनी जागा उगीच निवडली का असेल का हो? नाही तर माझा तिकडे दुसरा मठ तयार झाला होता, मूर्ती आणली होती, महाराज बसले नाही तिथं, त्या मठात नाही गेले, पुन्हा नवीन मठ करायला लावला आणि त्या मठातच महाराज नांदतात, राहतात, अखंड निवास करून हजारो अनंत लाखो लोकांचे आशीर्वचन लोकांना प्राप्त होऊन त्यांचे अनेक सगळे कार्य संपन्न होतात. हा मठ बांधल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या वर्षी मी असं ऐकलं, अनेक लोक इथं आल्यानंतर म्हटले की दहा वर्षापासून आम्ही मठ हा शोधतोय, आता त्याची माझी ओळख नाही. त्यांनी जर दहा वर्षापासून हा मठ मी शोधतोय असं म्हटल्यानंतर मी अबाक झालो. म्हटलं काय बाबा खोटं बोलताय, मी मागच्या वर्षी मठ बांधलाय. याचा अर्थ लक्षात घ्या, ही सगळं नियोजित आहे, ही तुम्ही आम्ही केलेलं कोणी नाहीये. ही प्रत्यक्ष ब्रह्मांडाच्या मालकांनी जागा निवडली, प्रत्यक्ष ब्रह्मांडाच्या मालक या ब्रह्मांडाच्या मध्यभागी येऊन स्थिरावलेले आहेत. ही जागा प्रचंड शक्तिमान आहे, प्रचंड ऊर्जा स्रोत आहे, प्रचंड लहरी आहे. आणि याच लहरी पर्वकालामध्ये या दसऱ्याच्या पावन पवित्र मुहूर्तावर ती जगज्जननी तुकाई देवी आज सीमोल्लंघन खेळत त्या डोंगर दऱ्यातून आपल्या मठाकडे येत असते. आणि संध्याकाळी बरोबर दहा साडे दहा पर्यंत इथं आईसाहेब येतात. आईसाहेबांचा इथं प्रचंड आज छबिना होतो. देव या ठिकाणी मुक्कामाला आपल्या मठात स्वामींकडे येतात आणि इथे तीन दिवस ती शक्ती राहते. आता लक्षात घ्या, एकीकडे काय आहे ब्रह्म, दुसऱ्या बाजूला काय शक्ती आहे. आणि ब्रह्म करायचं असेल तर शक्ती तुमच्याकडे पाहिजे. शक्ती असल्याशिवाय ब्रह्म कळत नाही. ब्रह्म आणि शक्ती, ब्रह्मांडाची शक्ती म्हणजे जगज्जननी. म्हणून आमच्या अक्कलकोट स्वामींना अक्कलकोट निवासिनी स्वामी आई असेही म्हणतात, स्वामी असेही म्हणतात, स्वामी माऊली असेही म्हणतात. आणि तीच माई माऊली तुकाई देवी आज आपल्या मठामध्ये थोड्या वेळाने इथं तिचं आगमन होणार आहे. तिचं आगमन झाल्यानंतर त्या आगमनासाठी मी आज मठातल्या सगळ्या सेवेकऱ्यांना, खरंच प्रवचन नव्हतंच, फक्त हितगुज म्हणून काही बोलायचं होतं, तर मी तुम्हा सगळ्यांना सेवेकऱ्यांना आज विनंती करेन, प्रार्थना करेन, ती जगज्जननी एरवी तुम्ही सगळे त्यांच्याकडे जाता, आज ती तुमच्याकडे येते. आजच्या दिवस थोडा उशीर होईल, आजच्या दिवस थोडा उशीर होईल, पण त्या जगज्जननीचं आपलं काम आहे, आपल्या दारात येते. हे मठ स्वामींचे आहेत. स्वामी कुणाचे? आपले आहेत, सगळ्यांचे आहेत का नाही आपले? मग सगळ्या आपल्या सगळ्यांचे जर स्वामी आहेत तर आपल्या सगळ्यांना त्या जगज्जननीच्या स्वागताची आपल्याला तयारी करायची आणि गेलेल्या आलेल्या सगळ्या जे काही भाविक असतील त्यांना महाप्रसादाची त्या ठिकाणी सेवा करायची. म्हणून प्रवचन संपल्या संपल्या सगळ्यात अगोदर काही महिला बाहेर रांगोळ्या करतील, काही दिवे लावतील. जय्यत तयारी आपण सगळे मिळून करूया. सगळ्यांनी अगोदर प्रसाद घ्या आणि त्याच्यानंतर सगळ्या येणाऱ्या भाविकांना प्रसाद त्या ठिकाणी सगळ्यांनी वाढण्याची आजची सेवा करायची. आजचा दसरा हा आगळा वेगळा आहे. आजच्या दसऱ्याला स्वामी स्वतः बाहेर येऊन बसल्या त्या जगज्जननीची वाट पाहत. एरवी दसरा कुठल्याही वारी येतो, पण आज गुरुवारी आलाय. त्यामुळे गुरुवारचा दसरा येणं म्हणजे मनोकामना इष्टकामना पूर्ण होणं हा अलौकिक असा आजचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी आपल्याला ही सेवा सगळ्यांनाच मिळून करायची. फार काही फार काही लांबची लोक नाही आहेत, सगळी पाहिली तर आठ किलोमीटरच्या पुढचे नाही आहेत आणि सगळ्यांकडे फाईव्ह स्टार गाड्या आहेत. एक किक मारली की दोन मिनिटात घरी जाणारे लोक आहेत. तरी आता एवढं सगळं सांगून सुद्धा काय काय लोक गपचूप पायात जोडं घालणार. हे दोन हात असे हृदयाला धरलेले आहेत आणि दोन्ही गुडघे हृदयाला धरलेले आहेत आणि थरथर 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 वा थंडी वाजते. आईसाहेबांना म्हटलं, आई असं म्हणतात का, आई जर असेल ना तर लेकराची खूप काळजी घेते, तू आहेस ना, मग एवढी थंडी का वाजावी? तू नाही काळजी घेणार, तुला तर विश्वाची जगतजन्य म्हणतात, तू विश्व सांभाळते, माझ्यासारख्या लेकराला का सांभाळू शकत नाही? कमरेने साध घातली आणि बरोबर पावणे दोन वाजता आईसाहेबांचा पितळी मुखवटा आपोआप वर झाला आणि देवीच्या अंगावरची साडी खाली पडली माझ्या अंगावर आणि एका क्षणात थंडी गेली. एका क्षणात थंडी गेली आणि मी वर पाहतो तर ती जगज्जननी तिने नेसलेलं वस्त्र माझ्या अंगावर टाकलं. केवढी कृपा होती तिची माझ्यावर. मी रोज आरतीला गेल्यानंतर आरती जर म्हणायला गेलो, आरती बोलायला गेलो तर आजही आमच्याकडे शिपाई बाबू म्हणून आहे, त्याच्याकडे घुंगराची काठी असायची, ती खळखळ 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 आवाज यायचा. आम्ही जर आरती म्हणायला गेलो तर महाराज आईसाहेब नाचायचा, त्या जुडव्यांचा आवाज त्या मंदिरामध्ये दगडावर एकतर चांदी सुवर्ण तांब किती आपटलं तरी वाजत नाही महाराज, पण त्या दगडावर महाराज पायी जुडवी वाजायची. कारण आईसाहेबांची ती जुडवी होती. मी घाबरायचो, धावत पळत सुटायचा आरती फेकून, कारण त्यावेळेस आरतीला आम्ही फक्त तिघच असायचो, बाकी कोणी नसायचो.
आता हे सगळं एवढं सगळं गर्दी एवढी एवढी दिसते, पण पूर्वी फार जगज्जननीची अनुभूती प्राप्त करून घेतली. बारा वर्षाचा नऊ ज्यावेळेस मी झालो त्यावेळेस मला मी देवी माझ्यावर बोलायची बंद झाली आणि जगज्जननीने सांगितले की आता तुला सद्गुरू प्राप्तीची गरज आहे आणि योग्य वेळी तुला सद्गुरूंची प्राप्ती होईल आणि सद्गुरू केल्याशिवाय तुझ्या जीवनाचा उद्धार होणार नाही. जसं ज्ञानोबाराय स्वतः परब्रह्म होते, ज्ञानोबाराय स्वतः परब्रह्म होते, पण ज्ञानोबारायांनी सुद्धा म्हणावं लागलं, किंबहुना अनुभूती घेऊन म्हटले की ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. जगज्जननीने सांगितले तुला गुरुची कृपा पाहिजे, तुला सद्गुरूंची कृपा होणार आहे, तुझी सेवा इथून पुढे सद्गुरूंच्या चरणी घेऊन कर. आणि तिथून नंतर मग आम्ही स्वामी महाराजांच्या सेवेत आईसाहेबांच्या आज्ञेवरून आलो. आम्ही मूल शाक्तपंथी देवीची पूजा केल्याशिवाय, रुद्राक्ष घातल्याशिवाय आमच्यात पाणी सुद्धा पिले जात नाही. ही परंपरा आहे आमची आणि ती परंपरा आम्ही टिकवली. पण सद्गुरूंच्या ज्यावेळेस सानिध्यात आलो, उपदेश कुणी केलाय, उपदेश करणार सुद्धा अधिकारी लागतो, उपदेश करणारा अधिकारी लागतो. पण इथे त्या जगज्जननीचा अधिकार जर विचारायला गेलो महाराज, तर तुमचे आमचे उंचे काय? त्या जगाच्या मालकीनबाईंनी सांगावं की आता तुम्हाला सद्गुरूंची कृपा होणार आहे, सद्गुरूंचा शोध घ्या. आणि मग तिथून पुढे महाराज.